फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ऑफिस पार्टीसाठी कसा मेकअप करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑफिस पार्टीसाठी कोणतीही थीम असली तरी तुम्हाला इतर दिवसाप्रमाणे मेकअप करता येत नाही. ऑफिससाठीचा मेकअप हा नेहमी डिसेंट असावा. फाउंडेशनचा बेस आणि लूज पावडर लावल्यानंतर गाल हायलाइटेड करण्यासाठी तुम्ही छान लाईट रंगाचे ब्लशर वापरा. ऑफिस पार्टीसाठी कोणतीही थीम असली तरी तुम्हाला इतर दिवसाप्रमाणे मेकअप करता येत नाही. ऑफिससाठीचा मेकअप हा नेहमी डिसेंट असावा. फाउंडेश फाउंडेशनचा बेस आणि लूज पावडर लावल्यानंतर गाल हायलाइटेड करण्यासाठी तुम्ही छान लाईट रंगाचे ब्लशर वापरा. काजळ, लायनर आणि आयशॅडो यांचे संतुलन साधा. लिपस्टिकचा रंग निवडताना न्यूड शेड निवडल्यास उत्तम.